हे पाहिजे तुला?
नाही.
मग हे?
नाही.
मग काय पाहिजे तुला?
तू.
उन उन वटातून गुलाबी धांदल, वाफाळला पिरमाची मोगरी मलमल.
हा, आले आले, एक दहा मिनिटात निघते.
कोणाचा फोन होता ग?
माझ्या आईचा.
अच्छा, म्हणजे आपल्या आईचा.
नाही, माझ्या आईचा फोन होता.
तुझी आई म्हणजे माझीच आई, तुझा भाऊ, तुझे पप्पा सगळे माझेच झाले ना आता. ज्या बाईनी एवढं सुंदर प्रॉडक्ट मॅन्युफॅक्चर केले ती माझीच झाली ना. हे I love Thane नाही, I love Ketaki पाहिजे होतं.
शी यार, इतका क्लिशे नको बनूस. एवढं क्लिशे राहिला तर मी सोडून जाईन तुला.
जा जा जा, लवकर जा, पण तिथे I love केतकीच पाहिजे होतं.
उन वटातून गुलाबी.
हम्म, इथे नको धरू हात.
का?
अगं बाळा, love hard in silence, let our पोरं बाळा मेक the noise.
एक जीव होण्यापायी उधाळली.
उधाळाली दंगले, जीव घेणी दंगले, वाफाळल्या पिरमाची मोगरी मलमल.